तर आज स्पष्टपणे जाहीरपणे जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठी प्रत्येकजण घरात लावतील फक्त. तर आज स्पष्टपणे जाहीरपणे जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठी प्रत्येकजण घरात लावतील फक्त. उठले नाही. आपण एवढे मोर्चे काढले महाराष्ट्रभर, त्याचा काहीच फरक पडला नाही. मूक मोर्चे काढले, काहीच फरक पडला नाही. तुम्ही ज्या आमदारांचे झेंडे घेऊन फिरले, ज्या पक्षांचे झेंडे घेऊन फिरले, ते आमदारही घाबरत होते, ते त्या मोर्चात आले नाही. मग यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे? त्यामुळं तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोरगं Manoj jarange patil हे आपल्या समाजासाठी लढतंय. सगळ्यांनी पूर्ण ताकदीने तुम्ही स्वतःचं डोकं न लावता फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहा आणि जे जे होईल ते बघत राहा, एवढीच विनंती करतो. उत्साह म्हणजे सर, आज सामूहिक आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. 25 जानेवारी आज आहे. संघर्ष योद्धा मराठा योद्धा Manoj jarange patil यांनी जसे निवडणुकीचा रिझल्ट लागला आणि त्यानंतर ही तारीख डिक्लेअर केलेली होती, त्याच्या मध्यंतरी आपण बघितलं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालं. मराठे ही विभागल्या गेल्यानंतर काय परिस्थिती होऊ शकते त्याचा प्रत्यय आपल्याला आला. तो जातीवादातून झाला नाही, पण मराठे हे फूट पडली तर काय होऊ शकतं त्याचं ते मूर्तिमंत उदाहरण होतं. आज आपण बघू शकतोय संतोष देशमुखचं प्रकरण असेल, महादेव मुंडे जे वंजारी समाजाचे 14 महिन्या पहिले त्यांची हत्या झालेली आहे, त्यांच्या हत्यारांना शासन झालेलं नाही. सोमनाथ सूर्यवंशी आहे परभणीचे, ते दलित समाजाचे, त्यांच्यावर अन्याय झाला. वाकोडे आहेत, त्यांच्यावर अन्याय झाला. या अन्यायाला त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न आज आपण बघू शकतोय, त्या जरी हत्या झाल्या पण आमचे रोज एक किंवा दोन आत्महत्या ह्या होत आहेत, ह्या आरक्षणामुळे होत आहे. लाखो पोरं आमच्या नैराश्यात गेलेले आहे आणि सर्वसामान्य मराठा हा आमच्या पाठीशी आहे. अगोदर म्हणलं जात होतं वेडात मराठे वीर दौडले सात, ते सात नव्हते, ते एक सात होते. तसेच आम्ही सात नाही तर एक सात आहोत. पूर्ण 6 कोटी मराठे आमच्यासोबत आहे. आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात, कुठल्याही पक्षाच्या आणि कुठल्याही नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही, कधीच राहणार नाही. आम्ही फक्त Manoj jarange patil यांच्या पाठीशी छातीचा कोट करून खंबीरपणे उभे. पहिले एकटे Manoj jarange patil हे आमरण उपोषणाला बसत होते. समाज बांधवांनी सांगितलं, दादा आम्हाला जर तुम्ही आमचं ऐकत नाही तर आम्हीही सामूहिक आमरण उपोषण करू. आणि त्या पद्धतीने आपण बघू शकतोय आत्ता पूर्ण पूर्ण सभागृह ते मंडप जो आहे तो पूर्ण फुल झालेला आहे. तेवढे सगळे समाज बांधव हे आमरण उपोषणाला बसलेले आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे जे समाज बांधव आलेले हे मनोज दादाला आणि जे उपोषणाला बसलेले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले. मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना हात जोडून या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की साहेब, तुम्ही 2014ला जेव्हा मुख्यमंत्री झाले, पूर्ण 5 वर्षाची टर्म तुम्ही तुम्हाला मिळाली होती. त्यावेळेला आम्हाला तुम्ही आशेचे किरण वाटलात, तुम्हीच आरक्षण देऊ शकता मराठ्यांना, हा आम्हाला पूर्ण विश्वास होता आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा सत्तेतून विरोधी पक्षात गेले तेव्हा तुम्हीच म्हणत होते महाविकास आघाडीने आरक्षण टिकवलं नाही, तर आता या रिझल्टमध्ये तुम्हाला पूर्ण बहुमत मिळालेलं आहे. तुम्ही जर आमच्या समाजाला आरक्षण दिलं साहेब, तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आम्ही सगळे मराठे घरात लावायला तयार आहे. आमच्या समाजाला जो आरक्षण देईल, आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही. हे मीडियातून किंवा काही लोक हे फडणवीस साहेब सत्तेत आले की हे उपोषणं करतेत, हे कैचित पकडण्याचं काम करते असं जे म्हणतात, तर आज स्पष्टपणे जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठे प्रत्येकजण घरात लावतील. फक्त आमच्या लेकरा बाळांचं, आमचे लाखो पोरं जे नायरसात गेलेले, रोज आमच्या आत्महत्या होत्या साहेब. आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, ही आम्ही एक मायबाप सरकारला प्रार्थना करतो. ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी आम्हाला लाखो कुणबीच्या नोंदी सापडून देण्यासाठी मदत केली, त्यांचंही मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. आणि ते मुख्यमंत्री असल्यामुळं पूर्ण बहुमताने महाविकास आघाडी याला पराभव सहन करावा लागला आणि महायुतीचं सरकार पूर्ण ताकदीने आलेलं आहे. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. स्वतः मी उमेदवार होतो, पण मनोजदादांनी उमेदवार द्यायचे नाही आणि पाठिंबा द्यायचा नाही ही भूमिका घेतली. आम्ही अर्ज मागे घेतले, आम्ही प्रचार केला नाही. आम्ही सर्व हे सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांवर सोपून दिलं होतं, ज्याला जिकडं मतदान करायचं पूर्ण बहुमताने तुम्हाला निवडून दिलेलं आहे साहेब. आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून अजून एक विनंती करतो, जे उमेदवार उभे होते, मराठा समाजातून काही इच्छुक होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते जर नाराज असतील किंवा कुणीही या चळवळीमध्ये हे मनोज जरांगे पाटील यांच्या घरचं काम नाही, हे माझ्या घरचं काम नाही, हे यांच्या घरचं काम नाही, येणाऱ्या आपल्या पिढ्या, आपले जे गोरगरीब जे सगळे सोयरे, त्या पोरांच्या कल्याणासाठी जरी तुम्हाला आरक्षणाची गरज नसेल, जरी मला आरक्षणाची गरज नाही, पण एक समाजाचं ऋण फेडायचं देणं लागतो. म्हणून तुम्ही आंतरवाली सराटीकडे लाखोंच्या संख्येने कूच करायची आहे. काही आपल्यातलेच जे जसं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने मुकर्रब खानाला पाठवलं होतं आणि मुकर्रब खानाच्या ताब्यात संभाजी महाराजला घात करून पाठवलं होतं, तसे आपल्यातले काही अवलादी असतील पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या कॉमेंट जर आल्या, कोणी जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं, कोणी प्रति आंदोलनं करायचं काम करू दिलं तर त्यांना करू द्या, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, त्यांना दुर्लक्ष करा. मराठ्यांची एकी पुन्हा कशी आपल्याला एक करता येईल आणि वज्रमुठी आपल्याला कशी दाखवता येईल. आपलं रक्त गरम आहे, रक्त सळसळतं, मराठ्याचं रक्त आहे. पण
एक मराठा,
पण आपल्याला रक्त सळसळू द्यायचं नाही, लढा शांततेचा आहे. गेल्या 1.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे लढताय, शरीराची अख्खी चाळणी झालेली आहे. फक्त त्यांना पाठिंबा म्हणून, पाठिंबा द्यायचा म्हणून या, कुणी स्वतःचं डोकं लावू नका. याच ताकदीने पुन्हा म्हणजे मला आज सर्वस्वी फार आनंद होतो आहे, आनंद अश्रू या ठिकाणी मला येत आहेत सर, कारण आपण बघितलं संपूर्ण पार्किंग फुल झालेली आहे, अख्खा ऊस म्हणजे पार्किंग.
काही निवडणुकीनंतर काही जण म्हणत होते की जरांगे पाटलांची हवा कमी झाली, आता त्यांच्या पाठीमागं कोणी नाही, काय सांगाल त्यांना?
ते जे म्हणत होते त्यांनी एकदा आता आज आंतरवाली सराटीला यावं, म्हणजे आम्ही तर आपण बघितलं त्याची काही जास्त वाच्यता झालेली नाही, फक्त एक सांगावा मराठ्यांना गेला की यावं लागतंय, सामूहिक आमरण उपोषणाला यावं लागतंय आणि ज्याला बसायचं ते बसू शकते. तर आपण बघितलं लोक सतरंजा, ब्लँकेट, गाद्या, उशा जे ज्याच्या मापाचं आहे ते मापाचं आपलं आपलं घेऊन आलेलं आहे. इथं कोणाची व्यवस्था केलेली नाही, इथं फक्त पाण्याची व्यवस्था आहे. ज्याच्या त्याच्या ज्याला जे लागलं ते आपण खाते. उत्स्फूर्तने गावाचे गावं या ठिकाणी अन्नदानही करत आहे. इथं हा लढा एकट्याचा नाही, जरांगे पाटलाचा नाही, फाटका माणूस आहे. गेल्या 14-15 वर्षापासून त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःच्या शरीराची चाळणी केलीच केली. आज आपण सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक सांगू इच्छितो, महाराष्ट्रातले जे कानाकोपऱ्यातून समाज बांधव बघतायत, मनोज जरांगे पाटील यांचं गाव आंतरवाली सराटी नाही, त्यांचा परिवार आंतरवाली सराटी या ठिकाणी राहत नाही, त्यांचा परिवार राहतो महाकाळा कारखाना या ठिकाणाहून 10 किलोमीटर. पण जेव्हा शहागड फाटा म्हणजे आम्ही त्याला खुट्टा फाटा म्हणतो, त्या दिवशी खुट्टा ठोकण्यात आला होता, मराठा आरक्षणाचं त्या दिवशी खुट्टा ठोकला होता. तर त्या ठिकाणाहून त्यांनी शपथ घेतली होती, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देत नाही मी घराची पायरी चढणार नाही. ते घरी गेलेले नाही. आंतरवाली सराटी या ठिकाणी ते गावात राहतात. त्यांचा मुलगा जर बिमार पडला, कित्येक वेळा त्यांचा मुलगा ॲडमिट झाला, मुलगी ॲडमिट झाली, त्यांच्या परिवाराकडं त्यांचं दुर्लक्ष आहे. अखंड मराठा समाज हा त्यांचा परिवार आहे, त्यामुळं ते जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मग त्याला 50 वर्ष जरी लागले तर मनोज जरांगे पाटील घरी जाणार नाही. मग जर ते व्यक्ती समाजासाठी एवढं त्याग करू शकते, तुम्ही आंतरवालीला येऊन थकले का? लाखोंच्या संख्येने सगळ्यांनी यायचं. देवा आपण पंढरीच्या पांडुरंगाला आषाढी कार्तिकेची वारी करतो तशी आंतरवाली सराटीची वारी करायला काही हरकत नाही. नेत्यांकडे दुर्लक्ष करा. आणि संतोष देशमुख यांचं प्रकरण मागं पडेल अशी काही लोकांना भीती आहे, तर त्यांना सांगू इच्छितो, ज्या वेळेला संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं सर्वप्रथम त्या ठिकाणी न्यायाची बाजू मांडणारे मनोज जरांगे पाटील होते. त्यांनी जोपर्यंत गुन्हेगारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत तिथून उठले नाही. आपण एवढे मोर्चे काढले महाराष्ट्रभर, त्याचा काहीच फरक पडला नाही. मूक मोर्चे काढले, काहीच फरक पडला नाही. तुम्ही ज्या आमदारांचे झेंडे घेऊन फिरले, ज्या पक्षांचे झेंडे घेऊन फिरले, ते आमदारही घाबरत होते, ते त्या मोर्चात आले नाही. मग यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे? त्यामुळं तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोरगं मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजासाठी लढतंय. सगळ्यांनी पूर्ण ताकदीने तुम्ही स्वतःचं डोकं न लावता फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहा आणि जे जे होईल ते बघत राहा, एवढीच विनंती करतो.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांचं हे सातवं उपोषण आहे.
काही जण प्रश्न उपस्थित करतात की या सगळ्या उपोषणामागं कोणतरी आहे, नाहीतर मग खर्च कोण करतंय, हा सुद्धा प्रश्न तयार केला जातो. काय सांगा?
आता आपण बघू शकतोय सर, हे सगळे जे लोक आलेले आहेत हे यांच्या घरी यांची स्वतःचं ट्रॅक्टर, कोणी बैलगाडी, कोणी टू व्हीलर, कोणी मॅक्स पिकअप. पहिले लग्नाला जाताना ते ट्रक वगैरे करून द्यायचे आणि त्याच्यात जसे जायचे. आता लोकांना काय झालं, आलिशान गाड्या सवय लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण बघितलं 500-500 1000-1000 रुपये देऊन लोकांना उमेदवार तर आपण आता या ठिकाणी बैलगाडी पण बघू शकतोय. हे अशा पद्धतीने म्हणजे मी बैलगाडीचं बोलतच आहे, तर या ठिकाणी आपण बघतोय अशा पद्धतीने बैलगाडीने लोक आलेले आहेत. कारण त्याची परिस्थिती नाही ना, त्याची फोर व्हीलर घेऊन यायची परिस्थिती नाही, तर आपला सर्जा राजा घेऊन तो आपला मराठ्याचा बांधव या ठिकाणी आलेला आहे. आणि राहिला तुमचा प्रश्न की याला फंडिंग कोण करतं, तर आपण बघितलं स्वतःची बैलगाडी तो माणूस घेऊन आलेला आहे. जे वाहन भेटेल त्या वाहनाने, आणि इथं आल्यानंतर कोणाला पाहुणचार केला जात नाही, हे त्यांच्या घरचं काम नाही आहे. ज्याला गरज आहे, जो जातीवंत मराठा आहे तो या ठिकाणी दिसतो, ज्याला गरज नाही तो घरी दिसतो. आणि राहिला प्रश्न, जर आम्ही कोणाच्या पाठीशी असतो, आम्हाला जर कोणाला हे केलं असतं, 6 कोटी मराठी साहेब, हे मराठ्यांना जर एक एक जर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले असते आणि यांना लाख लाख रुपये जर विरोधी उमेदवारांनी दिले असते तर एकानेही 1 लाख रुपये घेतले नसते आणि जरांगे पाटलाचे उमेदवार निवडून दिले असते. पण आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नव्हतं, त्यामुळं आम्ही मग महाविकास आघाडीचे सगळे सीटा निवडून आले असते ना, जर आम्हाला महाविकास आघाडीचा हे होता, सपोर्ट होता. आणि मी आता तुमच्या चॅनलवर तर डायरेक्ट म्हणतोय ना, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो आम्ही घरात लावू शकतो, आम्ही एकनाथ शिंदे साहेबाचा लावू शकतो. अरे आम्हाला काय पाहिजे, आम्हाला फक्त आमच्या पोरांचं कल्याण जो करून देईल. आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही ना. आणि पैसा, अहो त्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ते सांगितलं होतं, मनोज जरांगे पाटील हे जर मॅनेज झाले असते तर सरकारने दिले किती असते, 100 कोटी, 100 कोटी एखादी आमदारकी. अहो मराठा समाज आज 6 कोटी मराठा आहे. आज पंढरीच्या पांडुरंगाला जर आपण गेलो तर 10-10 रुपये दानपेटीत टाकत नाही, पण 10 रुपयाचं पानफुल लोक विकत घेते. जर 6 कोटी मराठ्यांनी 10-10 रुपये जमा केले तर 60 कोटी मराठींनी मिळून देऊ शकतात. जर 100-100 रुपये केले तर 60 कोटी 600 कोटी होतात, आणि 1000-1000 रुपये जर आम्ही दिले तर 6000 कोटी होतात. कोणतं सरकार आम्हाला विकत घेऊ शकतं? अहो अख्खा भारताचं सरकार जरी आलं तर 6000 कोटी त्यांना देऊ शकत नाही. त्यामुळं हे जे प्रेम आहे ना, हे सर्व पक्षाचे आणि सगळ्या नेत्यांना मानणारे या ठिकाणी लोक आहे. हे स्वयंस्फूर्तीने फक्त यांना माहिती आहे की आमच्या येणाऱ्या पिढीसाठी मनोज जरांगे पाटीलच न्याय देऊ शकते, त्याच्यामुळं ते मॅनेज होऊ शकत नाही. आणि जेवढं इथले लोक ओळखू शकत नसेल तेवढं मी बघतोय गेल्या 1.5 वर्षापासून सावलीसारखा त्यांच्या पाठीशी आहे. मी एक ना एक हालचाल माझ्या लाईव्ह आणि माझे लाईव्ह चालू असते, लाईव्हच्या माध्यमातून दाखवलेले आहे. जर मनोज जरांगे पाटील त्यांना ओळखू शकत असेल तर त्यातला मी एक आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
कुठून आलात, काय नाव आहे तुमचं, काय सांगाल?
मी अंबड तालुका हस्तपोखरी या गावातून आलो.